आदरणीय पांगुळ साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. मोहरकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. बोरकर साहेब, अडबुद्धे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय जुनगरे साहेब, पाल साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. उपस्थित सर्व बाबांचे सेवक, सेविका, बालसेवक सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आज नवीन वर्षांचं सुरुवात तर झालीच आहे. आजचा पाचवा दिवस आहे. सर्वांना या नवीन वर्षाबद्दल सर्व बाबांच्या सेवकांना सर्वांना मी शुभेच्छा देतो. आपण 2024मध्ये झालं गेलं विसरून जाऊया. बऱ्याचशा चुका झालेल्या आहेत, मनुष्य आहे आणि चुका होणार, होत नाही असा एकही मनुष्य नाही. परंतु एक नवीन ऊर्जा, नवीन 2025च्या याने आपण जोमाने अधिक परमेश्वरी कार्य करूया. आपसी मतभेद मिळून आपसामधले आपले मतभेद मिटवून आपण एकतेने परमेश्वरी कार्य करावं. कारण बाबांचा शब्द आहे का एकतेमध्ये जी ताकद आहे ती दुसरी कशात नाही. चौथी गोष्ट की बाबांचा शब्द आहे की बाबा म्हणतात की माणसाला हा जन्म जो आहे 84 लाख योनी भोगून हा मिळालेला जन्म आहे. 84 लाख योनी. पण याच्या अगोदर बाबांनी तर सांगितलं आहे, पण तुकारामांनी सुद्धा सांगितलेलं आहे. 84 लाख योनीचा त्यांचा अभंगाचं हे दिलेलं आहे. याच्यामध्ये 20 लाख योनी वृक्षाच्या घ्याव्या, 9 लाख योनी पाण्याच्या घ्याव्या, जलचरांच्या घ्याव्या, 11 लाख योनी पक्ष्यांच्या घ्याव्या आणि पुन्हा 30 लक्ष योनी पक्ष्यांच्या प्राणींच्या घ्यावा आणि 4 लक्ष योनी मानवांच्या घ्याव्या. मला हे ऐकताना नवल वाटलं, म्हणजे माणसामध्ये सुद्धा 4 लाख प्रकार आहेत. एकूण त्याची जर बेरीज केली तर 84 लाख आहे. मग यामध्ये हे 4 लाख मानवाचे प्रकार कोणते असतील? मला विचारच आला, मी बसमध्ये ऐकतच होतो, यात आमचा कोणता नंबर लागते? यात या 4 लाख योनी मानवाच्या मध्ये आमचा कोणता नंबर लागते? पण त्यातही सांगितलेलं आहे का हा नरदेह एवढ्या योनी भोगून मिळालेला माणसाला यात कोणतं कर्म करायचं आहे. आणि त्यातही दिलेलं आहे का जो परमेश्वराचं नामस्मरण करतो तो कसाही करो, कसाही करत असेल, कोणत्याही परिस्थितीमध्ये करत असेल तरच त्याचं जीवन धन्य आहे.
आज आपण इतक्या दुरून आलोत, बाहेर गावून आलोत, सर्व एकतेने बसलोत, भगवंताचं नामस्मरण करतो. तो कोणत्या विचारामध्ये व्यस्त आहे तो त्याचा प्रश्न आहे. तुमचा हेतू काय भक्ती करण्याची तो त्याचा प्रश्न आहे. तो सर्वांकडे पाहतो. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की माणसामध्ये कशीही परिस्थिती निर्माण झाली असेल, पण जो या परमेश्वरी कार्याला सोडत नाही त्यालाच खरी भगवंताची मुक्ती आहे म्हणते. नाहीतर आम्हाला याच्यामध्ये मग तो कुठं घालतो हे त्यालाच माहीत, आम्हालाही माहीत नाही. म्हणून जी काही आमच्या जीवनात संधी आलेली आहे, हे आमच्या मनात जर चुकीचे विचार असेल तर आम्हीच आपल्या भगवंताच्या समर्पित करावं आणि चांगल्या विचार, शुद्ध विचाराने, शुद्ध भावाने या मानवासोबत चांगला व्यवहार या मार्गामध्ये केला पाहिजे, हीच बाबाची शिकवण आहे. आज आम्हाला तीन माध्यम दिलेले या मार्गामध्ये माणसाचे विचार साफ करण्याचे. पहिलं हवन कार्य दिलेलं आहे. हवन कार्यामुळे ती आगच जळत नाही, तर कितीतरी बॅक्टेरिया जळले जातात, कितीतरी अशुद्ध विचार त्या हवनामध्ये आम्ही स्वाहा करतो. भगवान बाबा हनुमानजी स्वाहा म्हणतो. स्वाहा म्हणजे काय? तर माझ्यातले जे दूषित विचार आहे हे तुला समर्पित करतो, हे जाळून खाक होत आहे. त्यानंतर ते जर नाही झाले, ते ज्ञान रूपानं चर्चा बैठक आहे. या चर्चा बैठकीच्या माध्यमात आमच्या हातून जर काही चुकलं असेल आणि अनुभवी सेवकांनी जर मार्गदर्शन केलं असेल, तेथून जर माझे विचार बदलले तर ही चर्चा बैठक आपल्या जीवनाची सार्थक झाली, आपलं जीवन बदलल्याशिवाय राहत. तिसरं आहे भजन. सर्वात प्राप्त करण्याचं साधन भगवत कृपेचं म्हटलेलं आहे भजन. निव्वळ पखवाज वाजून किंवा ह्या स्वार्थापोटीचं भजन नाही आहे, त्याच्यामध्ये तुकडोजीचा अभंग आहे. भज्य परमात्माला प्राप्त करण्याचं साधन, त्याचं नाव भजन. नाहीतर हेच भजन नरकात गेल्याशिवाय राहणार नाही. दुसराही अभंग आहे, भजन ते ओंजळवाणे नरका जाणे चुकेना. पहा, दोन्ही गोष्टी दिलेल्या आहेत. या भजनात जर मोह असेल, या भजनात जर दंभ असेल, या भजनात जर घृणा असेल, तर ते सुद्धा भजन नरकामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. एवढं शुद्ध बाबांनी या मार्गात दिलेलं आहे. म्हणून राऊत गुरुजीला म्हटलं होतं, तुला किती पैसे पाहिजे म्हणून. साधे नाही. मी आता काल कुरुडला भजनामध्ये गेलो, तिथे भजन होतं. भजन निष्काम भावनेने, कुणी 100 रुपये दिले, 50 रुपये दिले, काहीच नाही. त्यांनीच आपला तबला बनवला, पेटी अनेकवाला आहे नागतोडे नावाचा, तो एकही रुपया घेत नाही. तुम्ही दिले दानमध्ये तर 5-50 रुपये घेते, नाहीतर काहीच गरज नाही. अर्धा एकर शेती आहे, आपल्या म्हशी राखतात, पण त्यांनी भजन जमवलं, सर्व सेविकांचंच आहे.
भजन केलं. आता तिथेही मी बघितलं, त्यांनी भजन तयार केल्यामुळे दुसऱ्या भजनवाल्याला रोष आला. हा फरक बघा, हा माझा अभ्यास करण्याचा हे आहे. पण असं का बा? कुरुडमध्ये 40-45 सेवक झाले आता. चला, कोणीही करतात. आज नवीन वर्षांचे 2-3 दिवस झाले, चालूच आहे कार्यक्रम. परमेश्वर परमात्मा एकचे आपले कार्यक्रम चालूच आहे. तर सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की सेवक बंधूंनो, या विचारात, या मार्गात जेवढं आपण आपले विचार शुद्ध ठेवू तितका हा भगवंत जवळ राहणार आहे, तितका राहील. नाहीतर या मार्गामध्ये खूप चांगलं आहे, इतकं चांगलं आहे की तुम्ही जितकं कराल, कधी कधी इच्छाही करायची तुम्हाला गरज नाही आहे. इच्छा सुद्धा या मार्गात व्यक्त करण्याची गरज नाही, तुमच्या इच्छेपेक्षाही भगवंत देतं. परंतु आमचं ध्यान कितपत लागते. आज आम्ही चर्चा बैठकीत बसलो, प्रत्येकाचे उद्देश वेगळे असतात, वेगळे असतात, पण निष्काम भावनेने बनणे हा मार्गाचा हेतू आहे. आज मी 108 वेळा भगवंताच्या नामस्मरणाचा जप करतो सेवक बंधूंनो, मी माझे अनुभव सांगतो. 2-4 महिन्यावर ध्यान लागते, बाकीचे पुन्हा बाबा हनुमानजी म्हटलं तर कोणते भलतेच विचार येतात. मी असं का होते? जेव्हा मी चांगलं काम करण्यासाठी जातो, हे चुकीचे विचार माझ्यासोबत का येतात? हे आपल्यामध्येच आहेत, आपल्यामध्येच विचार आहेत. हे जोपर्यंत दूर होणार नाही तोपर्यंत खरी बाबा हनुमानजीची भक्ती सुद्धा मला करता येणार नाही. मग दुसरा प्रयोग पाहिला, मी 500चा बंडल घेतला नोटाचा. आता 108 वेळा बाबांचा जप करताना ध्यान भटकते, मन भरकटलं, पण 500च्या नोटा मोजताना मात्र मन एकाग्र झालं माझं, चुकलंच नाही. म्हणजे माझा मोह कुठे आहे? मी विचार केला का परमेश्वरा तुझ्याशिवाय मला कणकणात काही दिसू देऊ नको, तरी पण दररोज काही ना काही दिसतेच. मला हे दूर केलं तरच तू माझ्याजवळ राहशील, अन्यथा मी राहणार नाही. हा माझा विश्वास आहे. जोपर्यंत मी माझ्यात बदल करणार नाही तोपर्यंत मला माझ्या बाबा हनुमानजीचं खरं स्वरूप सुद्धा कळणार नाही. आता मी ठरवलं हे कसं दिसेल. बाबाने म्हटलं तू कुठं पाहिजे भगवंताला, तू येता आहे, तेता आहे, तिथं आहे, पण तुझ्यात आहे तू पाहतच नाही, आणि इथं बसणारे सेवक आहे याच्यामध्ये पाहतच नाही. इथं जर मी द्वेष करत असेल तर मी कुठला भगवंत पाहिजे? पाहणार नाही. मला या सर्वांमध्ये माझे बाबा हनुमानजी, माता वाराणसी आई जेव्हा दिसेल तेव्हा माझ्या मनामध्ये एक शुद्ध विचारांचे भाव निर्माण होईल आणि तेव्हाच मी खरं शुद्ध स्वरूप या परमेश्वराचं पाहिजे.
आणि दिसणार, ज्याचे जसे विचार असतील तसे दिसणार. मी 42 दिवसाचा त्याग केला. मी भगवंताला म्हटलं, 84 लाख योनीतून मला मुक्ती हवी आहे आणि तुझं दर्शन हवं आहे. 42 दिवस मी, पण एकही दिवस नाही दिसला पा 41 दिवसापर्यंत. मी विचार, मला माझ्या मनात शंका आल्या, लोकांच्या इच्छा पूर्ण करतात आणि माझी का नाही झाली बरं? काही नाही मागितलं दुसरं असं. या परिवाराला सद्बुद्धी मागितली सत्कर्म करण्याची आणि या 84 लाख योनीमधून मला मुक्ती हवी आहे म्हटलं बाबा हनुमान. पण 41 दिवस गेल्यावर माझा विश्वास उडला आणि 42वा दिवस जेव्हा निघाला तेव्हा पांढरं शुभ्र 4:30च्या दरम्यान हनुमानजीची स्वच्छ अशी लखलखती एक दोनच सेकंद बस डोळ्यांनी बघितलं आणि गेली. गेल्यानंतर त्यांनी मला सांगितलं का तू एवढंच काम कर. मी ताडकन उठलं की भगवंतांनी मला खूप सोपं काम दिलं, पण मला आठवत नव्हतं. मी माझ्या कार्यकर्त्यांकडे तो शब्द सोडवायला जाईल, पण मी गाडीवर बसलो, माझी पत्नी पण बसलो. मी पत्नीला सांगत आहो का गं म्हटलं, मला एवढं भगवंतानं सोपं काम दिलं पण मला आठवत नाही आहे, मला आठवत नाही आहे. पण अजिबात अजूनही मला आठवत नाही. काय सांगितलं हे अजूनसुद्धा मला आठवत नाही. म्हणून मी ठरवलं का जे जमेल परमेश्वरा ते निष्काम भावनेने कर्म करायचं. हे सर्व बाबाचे सेवक हे फार मोठे माझ्या बाबा हनुमानजीचे अंश आहे, यांचे मन कधीही तोडायचे नाही. जमेल तेवढं मला मी परमेश्वरी कार्यात सहभागी घ्यायचं. खूप काय आपल्याला काही करता येत नाही, पण इथं बसणारे जे व्यक्ती आहेत खूप चांगले कामं करतात, यांना जरी मी सहकार्य केलं तरी मी माझ्या बाबा हनुमानच्या चरणाशी समर्पित केलं आहे. एवढाच मी माझा हेतू ठेवला आणि मी माझ्यापासून कोणाला त्रास होईल असं कधीही वागायचं नाही. नाही जमलं तर नाही करायचं. जिथं दानपुंज करता येईल बाबा हनुमानजीच्या नामस्मरणाने तिथं जेवढं झालं यथाशक्ती तिथं देण्याचा प्रयत्न करायचा, कोणाची खोड काढायची नाही. मी प्रत्येक सेवकामध्ये मी माझ्या बाबांना पाहण्याचा माझा संकल्प या नवीन वर्षामध्ये हा मी विचार ठेवलेला आहे. म्हणून मी कोणाच्या निंदा नालस्तीही बिलकुल करत नाही. कोणी काही करो या मार्गात, मला त्याशी काही लेनदेन नाही. फक्त भगवंता मला तुझ्या विचाराशी जोडायचं आहे आणि तू माझ्याजवळ राहिला पाहिजे, यासाठी मला सद्बुद्धी हे कर्म करण्याची दे. मी हे मागत आहो. माझे सारे दुःख एका क्षणात भगवंतांनी दूर केले, आजही केले, पुढेही करणार. फक्त मी एवढं पाहतो का या दुःखी कष्टी माणूस जर भटकला असेल तर भगवंता तुझ्या चरणाशी कसा राहील, मी याचा विचार जास्त करत राहतो. तो या रस्त्यातून दूर झाला असेल तरी त्याला मार्गदर्शन करतो, तर बापूरे हा मार्ग काही सोडू नको, कारण हा मार्ग खूप चांगला आहे. आणि सेवकांनी म्हटलं आहे का तुमचं काही पुण्य जन्माचं मागच्या जन्माचं पुण्य असेल म्हणूनच हा मानव धर्म मिळाला, अन्यथा मिळू शकत नाही. कारण ते एकनाथाच्या ओवीमध्ये दिलेलं आहे. तुमचं जर काही पुण्य सूचित असेल तरच तुम्हाला हा गुरुमार्ग मिळतो, अन्यथा मिळतही नाही. तर म्हणून सेवक बंधूंनो, या नवीन वर्षांच्या शुभेच्छा देतो. आणि सांगण्याचं तात्पर्य मला एक का आपण 31 डिसेंबर 1 जानेवारी आपण बाबाचे सेवकसुद्धा जगाप्रमाणे खर्च करतो, कोणी मटणाच्या पार्ट्या बनवतात, कोणी ह्याही करतात. पण त्या दिवशी माझं एक म्हणणं विचार होता का हे त्यागाचं कार्य आहे, तर कोणतंही असो, का 31 डिसेंबरला जर येत असेल तर त्या दिवशी आपण जर येत असेल तर मांसाहाराला तळा द्यायचा, तोही तुमचा त्याग होईल. तुम्ही परमेश्वराचं कार्य करण्यास प्रवृत्त होत आहे, पण तो मांसाहार न करता सुद्धा आपण परमेश्वरी कार्य करतो. हेच बाबांच्या त्यागामधलं शिकवलेलं आहे की मोह न करता आपण आपलं परमेश्वरी कार्य करो, हे सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणून हे दोन्ही दिवस मी शाळेतही पाहिलं, पोरं नद्यामध्ये पारटे पांढरे कोंबडे आणले, मस्त कापले, वर्गच्या वर्ग गायब झाले. पण एका मुसलमानाने शिकवलं आम्हाला, आमच्या भारतीय संस्कृतीची ओळख करून दिली एक मुसलमान व्यक्ती, पण आम्ही नाही शिकू शकलो. काय म्हटलं त्यांना कवितेमधून? आपल्या हिंदुस्थानी लोकांना काय म्हटलं? तुम्ही ओळखलंच नाही म्हणते नवीन वर्ष काय आहे तर. तर त्यांना आपल्या कवितेतून सांगितलं. तुमची ऐकण्याची इच्छा आहे का?
हो.
आहे ना?
हो.
काय म्हटलं? 31 डिसेंबरचं काम आलं रंगात आणि इंग्रजाचं भूत डसलं बायकोच्या अंगात. हे जानेवारी फरवरी हे कॅलेंडर आहे, इंग्रजांनी काढलेले आहे आपल्या.
बरोबर आहे.
31 डिसेंबरचं काम आलं रंगात, इंग्रजांचं भूत डसलं बायकोच्या अंगात. जवळ येऊन मले म्हणे, "ओ my dear, साजरा करू म्हणे आपण हॅपी न्यू इयर, साजरा करू म्हणे आपण हॅपी न्यू इयर. हातात हात घालून नाचू म्हणे मस्त आणि अख्खी एक कोंबडी दोघंच करू फस्त. रात्रभर कॅट आणला, नाचू म्हणे मस्त." मिया म्हणलं, तू झाली का मॅड? भारतीय आपण, संस्कृती भारताची, रामाची आणि लक्ष्मणाची, कृष्णाची आणि पार्थाची. चैत्र वैशाख आपलेवाले महिने आणि जानेवारी फरवरी इंग्रजांचे चोळणे. जानेवारी फरवरी इंग्रजांचे चोळणे. 1 जानेवारीचा तू करू नको हर्ष आणि गुढीपाडव्याला असते म्हटलं आपलं नवीन वर्ष.
बरोबर.
गुढीपाडव्याला असते म्हटलं आपलं नवीन वर्ष. गुढीपाडव्याला मी तोरण बांधीन घराला, तू लागजो सकाळपासून शिळापोळी करायला. संस्कृतीसोबत नाळ ठेव जोडून आणि डोक्याले नको बांधू म्हटलं कमरेचं सोडून, कमरेचं सोडून. धन्यवाद.
बढ़िया. नमस्कार.